राम राम. Vidarbha Authentic या यूट्यूब चॅनलवर मी देवकी तुमच्या सर्वांचं अगदी जोरात स्वागत करते. हो मंडळी, मी जेवढ्या जोरात तुमचं स्वागत करत आहे ना, तेवढ्याच जोरात आणि लवकरात लवकर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जर तुम्हाला विदर्भातील काही खाद्यपदार्थांबद्दल माहिती हवी असेल आणि तुम्हाला जर विदर्भातील खाद्यपदार्थ आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी आवडली की नाही आणि कोणकोणते पदार्थ बघायला आवडतील. कारण की आमची विदर्भातील खाद्यसंस्कृती आहेच एवढी चांगली की अगदी कोणालाही खायला आवडेल अशी. तर आज आपण काय बनवत आहोत इथे? तर आज आपण बनवत आहोत अगदी साधी सोपी, जसं की आपण मागच्या वेळी बघितलं होतं तुरीचे दाणे आणि आम्ही विदर्भ वाशी, त्यातीलच पार्ट 2. तर आज आपण बनवत आहोत तुरीच्या दाण्याचं आळण. हो मंडळी, हिवाळा म्हटलं की येते तुरीचे दाणे आणि तुरीचे दाणे म्हटलं की येते मग वेगवेगळ्या डिशेस. त्यातीलच एक आमटी झाली आहे. आता नंबर 2 आपण बनवत आहोत तुरीच्या दाण्याचं आळण. त्यासाठी इथे काय केलेलं आहे मी, पहिले तर मस्त वावरात जायचं, चांगल्या तुरीच्या शेंगा तोडून आणायच्या भरलेल्या, त्याचे चांगले दाणे काढायचे. दाणे काढताना लक्षात ठेवायचं की अडीगुडी नाही आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर साहित्य का का घेतलं तर तुमच्या लक्षात आलंच असेल. मस्त घ्यायचे कांदे, टमाटर, मिरची, कढीपत्ता, सांबार, लसण हे सर्व घ्यायचं. त्याला मस्त स्वच्छ धुवून कचा कचा कापून घ्या. बरं, कचा कच नाही कापायचं, आरामात कापा, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं, इथे ठेवायची एक कढई. कढईमध्ये टाकायचं तेल. तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्या. फोडणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, कांदा जो बारीक लसूण चिरून घेतला होता तो, आणि मिरची. इथं मी लाल मिरची वापरल्या आहे, माझ्या घरी हिरव्या अवेलेबल नव्हत्या म्हणून तुम्ही हिरव्या वापरा, ठीक आहे. आणि कढीपत्ता घालायला तर बिलकुल विसरायचं नाही, कळलं का? हं. आता हे सर्व टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं बरं का, म्हणजे कांदा शिजला पाहिजे. त्याच्यानंतर त्यामध्ये काय टाकणार आहोत आपण, तर तुरीचे दाणे. तुरीचे दाणे काढल्यानंतर त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर यामध्ये टाका, ठीक आहे. आणि तुरीचे दाणे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुरीचे दाणे जर आपण तेलात टाकले ना, म्हणजे फोडणीच्या वेळी, तर दाणे एकदम मुहागी शिजते बरं का. आणि आळण आमटी तुम्ही जे काही बनवाल ते एकदम झकास लागते, एकदम नेक्स्ट लेवल, थोडं सुंदर लागते बरं का. आणि विदर्भातले पदार्थ तुम्हाला माहीतच आहे कसे राहते, झकास एकदम.
पण हे सर्व करताना गॅसची फ्लेम एकदम मोठी नको ठेवा, ठीक आहे, मध्यमच ठेवा. आणि त्यामध्ये जर तुम्हाला वाटलं तर अद्रक लसूणचं पेस्टही टाका. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचे टोमॅटो. टोमॅटो जे आपण मगाशी बारीक चिरून घेतले होते ते. इथे टोमॅटो जरा जास्तच लागते कारण की आपण आळण बनवत आहोत आणि आळण थोडंसं आंबटही लागलं पाहिजे म्हणून. आता हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. 2-3 मिनिट झाकण लावून हवं तर शिजू द्या, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित नरम पडले की त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालता येईल. आता बघा 2-3 मिनिटांना, पण एवढं लक्ष ठेवा की खालून जळलं नाही पाहिजे, नाहीतर त्यानं गॅसची फ्लेम चालू करून आणि तिकडं आपलं आळणाची लागण वाट नाही का. असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत मसाले. मसाल्यामध्ये कोणते मसाले, काही जास्त मसाले टाकाच नाही लागत कारण की आपण मिरच्या वगैरे टाकलेलीच आहे. यामध्ये फक्त टाकायची हळद आणि आमचूर पावडर. तुम्हाला वाटलं तुमच्या मसाल्याच्या डब्यात आहेच बा मसाले, जर तुमची इच्छा असेल तर टाकू शकता, पण ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. नाही तर फक्त टाकायची आहे हळद आणि आमचूर पावडर आणि मीठ. मीठ तर टाकानच ना, का अळणी खान बापा, नाही, मीठ जरूर टाकायचं. हे सर्व साहित्य टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. <coughs> खोकला आला येऊ द्या. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर काय टाकायचं यामध्ये, थोडीशी कसुरी मेथी टाकायला विसरायची नाही. जर तुमच्याकडे ताजी मेथी अवेलेबल असेल तर तेही तुम्ही टाकू शकता, पण जर नसेल तर थोडीशी कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व मिक्स केल्याच्या नंतर त्यामध्ये आपण याच्यात आता काय टाकणार आहोत तर ते म्हणजे बेसन. बेसन म्हणजे काय हो, चण्याच्या डाळीचं पीठ, ते तर सर्वांना माहीतच आहे, हो की नाही. बेसन टाकून घ्यायचं आता. हे बघा कसुरी मेथी टाकत आहे मी आता. कसुरी मेथी टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत बेसन. बघा बेसन टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे ते तेलामध्ये व्यवस्थित शिजल्यासारखं होऊन जाते, त्याचा कच्चेपणा निघून जातो. 1-2 मिनिट असं परतून घ्या. बघा अगदी या प्रकारे. आणि आता तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता, म्हणजे तुम्हाला आळण किती पातळ हवं त्यानुसार.
ठीक आहे. आता पाणी टाकल्याच्या नंतर कोथिंबीर टाका आणि मस्त शिजू द्या बरं का, खादा खद एक नंबर. 10 मिनिट 5 मिनिट तुम्हाला जेवढ्या वेळ वाटते तेवढ्या वेळ चांगलं व्यवस्थित शिजू द्या मस्त. आणि भूक लागली असेल तर मस्त गरमागरम भात, गरमागरम भाकर, शिळी भाकर, शिळी चपाती कशाही सोबत खा बरं का, एक नंबर लागते. आणि हो, या आळणासोबत वरून तुम्ही कच्चं तेल किंवा कडवलं तेल टाकून खाल्लं तर आणखीनच चव वाढते. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे जर निंबू पिळून खाल्लं तर आळण म्हणा आणि बाप रे बाप, एकच नंबर लागते बरं का, एकदम स्वादिष्ट असं लागते. तर मंडळी एकदा हे आळण तुम्ही नक्की बनवून बघा बरं. चांगलं शिजू द्यायचं आहे बघा, अगदी या प्रकारे. आता आपलं आळण शिजत आलेलं आहे. ठीक आहे. दाणे बघा चेक केलेलं आहे, व्यवस्थित शिजलेलं आहे आपलं आळण. आळण झालं आहे आता शिजून. आता तुम्हाला लागली असेल भूक तर मस्त घ्या खाऊन आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान खदखद शिजू द्यायचं आहे, चांगला शिजू द्यायचं. ठीक आहे. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सांगा की तुम्हाला विदर्भातील कोणत्या रेसिपी आवडतील. आणि आता भूक लागली असेल तर घ्या खाऊन. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.